ऑनलाईन होणार नाही.
केलं आता मी वायफाय कनेक्ट केलं, झालं तर बरं होईल. तेच करत होतो आम्ही तिथं. 1 2 हे पोरं कोणाबरोबर? तुम्ही किती जण आहेत दादा?
तिघ जण आहे, मी दोघं मागं बसले. आता माझंच उघडण झालं.
33 रुपये कॅश करा, चला जाऊ द्या.
सुट्टे नाही.
33 द्या.
तिथे करतील ते, तिथे करतील तिथे दोघं जण बसले.
तुमचे किती नाना?
500 सुट्टे आहेत का मग?
घ्या 33 रुपये घ्या.
हो, 500 आहेत का सुट्टे?
500 सुट्टे देतो, पण वरची चिल्लर सुट्टी द्यावा लागेल.
नाही काय.
500 सुट्टे मागा, पण चिल्लर 1-2 रुपये 3
दरवाजा बंद करा. आमचे दोन आहे का?
3 रुपये दिले दादा तुम्ही. ठीक आहे, तुमचे 20 रुपये आले. ना ना, हळूहळू चाल द्या. हा बोला ना साहेब. हा बोला. हा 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 2ला संपला सांगितलंय, पण आम्ही अजून इकडंच आहे. हां हां ओके ओके. चालतो. 2 रुपयाचा वांदा आहे.
श्रीकांत,
हे 11 रुपये तिकीट असल्यामुळे प्रॉब्लेम होत आहे का?
मग ते 2 मुळे तर 1 मुळे 2 मुळे प्रॉब्लेम होतो. हे घ्या 30, 2 रुपये मला टाकावं लागतं.
बरं, मग आता आमच्याकडे 2 रुपये तुम्हाला द्यायला नाही, मग आता कसं करणार?
30 रुपये दिले ना तुम्हाला, मग 2 20 रुपये काढले, मला भरावं लागते. ए भैया, तुमचं तिकीट कोणाकडे रे?
हे पैसे आता तुम्ही स्वतः भरणार का 2 रुपये?
हो, संध्याकाळी टाकावं लागतं.
एवढं.
श्रीकांत,
हा,
मागं आहेत, मागं आहेत खूप.
तुम्ही काहीतरी तहसीलदारांना निवेदन दिले असं काही कळतंय, या तिकिटाच्या बाबत काय सांगाल नक्की?
कोण तिकीट कोणाकडे?
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या शिवजन्मभूमीमध्ये प्रथमतः मी सर्व महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरून जे आपले शिवभक्त या ठिकाणी येत असतात सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. खऱ्या अर्थानं जी कलेक्टर साहेबांची आता काही दिवसापूर्वी मीटिंग झाली होती, शिवजन्मोत्सव सोहळा या ठिकाणी पार पडत असताना चांगल्या प्रकारचं आयोजन आणि नियोजन सन्माननीय आमदार शरददादा सोनवणे आणि आपले कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब यांच्या माध्यमातून करण्यात आलं.
4 तिकीट 44.
परंतु एक गोष्ट आमच्या लक्षात आली की जे 11 रुपये तिकीट या ठिकाणी आकारलं जातं, 1 रुपया सुट्ट्या नसल्यामुळे बऱ्याचशा शिवभक्तांना बऱ्याचशा अडचणी निर्माण होतात आणि या ठिकाणी वायफायला नेटवर्क नसल्यामुळे ऑनलाईन पण पेमेंट या ठिकाणी करण्यात येत नाही. त्यामुळे शिवभक्तांना या त्रासापासून मुक्ती मिळावी यासाठी आपल्या ST महामंडळाचं जे बजेट होतं 65,000, 65,000 रुपये जर आपल्याला या नियोजन समितीने ST महामंडळात दिले
त्यावेळेस तुमच्याकडे 44 मला भरावं लागतील बरं का. सकाळपासून ते तुमची मागं थकले,
एका
असते
संध्याकाळी
गाडीसाठी,
एक दिवसासाठी
मला भरावं लागतं.
एक गाडी ना, एका गाडीसाठी ना, 5 गाड्यांसाठी का?
पाच गाड्या,
ओके.
65,000 रुपयांचं बजेट ST महामंडळाने या ठिकाणी नियोजन समितीकडे दिलेलं होतं. कलेक्टर साहेबांनी असा शब्दही त्या ठिकाणी दिलेला होता की यावेळेसच्या ज्या शिवभक्तांसाठी हा प्रवास जो आहे तो संपूर्णपणे मोफत करण्यात येईल. या मराठा सेवा संघाचे जे अध्यक्ष आहेत गणेशजी महाबरे, ते पण आमचे चांगले सहकारी मित्र, जिवलग मित्र आहेत. त्यांच्याही कानावर मी ही गोष्ट घातली होती, परंतु त्यांनी त्या दिवशी सांगितलं की कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी तिकीट शिवभक्तांकडनं घेतले जाणार नाही. परंतु आज मी स्वतः या ठिकाणी आला असता माझ्याकडनंही 11 रुपयाचं तिकीट या ठिकाणी ST महामंडळातील कंडक्टरनी घेतलेलं आहे. खऱ्या अर्थानं याच्यामध्ये दुरुस्ती होऊन भविष्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडीअडचणी या ठिकाणी कोणत्याही शिवभक्ताला होणार नाही याची सरकारने, त्याचप्रमाणे स्थानिक प्रशासनाने आणि नियोजन समितीने, मराठा सेवा संघाने या ठिकाणी दखल घ्यावी.
निःशुल्क की सशुल्क?
हा, पूर्णपणे निःशुल्क. कारण महाराष्ट्र शासन या आपल्या भव्य दिव्य शिव महोत्सव या ठिकाणी साजरा होत असताना चांगल्या प्रकारचा निधी या ठिकाणी करोडो रुपयामध्ये देत असतं आणि एवढा मोठा निधी असताना 65,000 ही क्षुल्लक गोष्ट आहे. आपल्या गावातील काही दानशूर व्यक्तींना जरी सांगितलं तरी कोणी 5 गाड्या मागितल्यावर 50 गाड्या देणारे लोक आपल्याकडे आहेत संपूर्णपणे मोफत. तर प्रशासनाने याची पुढच्या वेळेस का होईना पण दखल घेऊन यामध्ये दुरुस्ती करावी.